कुलस्वामिनी आहे तुळजा भवानी छत्रपती शिवाजी महाराज मराठी मनाचे मानबिंदू हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि बळीराजाला वंदन करतो. आपल्या सगळ्यांना जाणीव आहे की कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरच्या कारभाराच्या संदर्भानं खरं तर गेले अनेक वर्ष आपल्याला काहीच कल्पना नाही. परंतु आता कुठे शेतकऱ्यांना कल्पना व्हायला यायला लागली. त्याचं कारणही आदरणीय शरददादा सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली आशाताई असतील संतोष नाना असतील सर्वांनी एक पॅनल केलं आणि त्यामध्ये आम्हा संचालकांना तिथं निवडून दिलं. आणि मग आम्हाला कळायला लागलं की बाजार समितीचा कारभार कसा चालतोय. त्या चालणाऱ्या भ्रष्ट कारभाराला विरोध करायला आम्ही सुरुवात केल्यानंतर खरं तर सगळ्या जनतेला या बाजार समितीचा कारभार काळे कारनामे कळायला लागले. आपल्या सगळ्यांना जाणीव आहे मागच्या ऑगस्ट महिन्यामध्ये बारा ऑगस्टला या बाजार समितीनं आवश्यकता नसताना दहा एकर जमीन तीस कोटी रुपयांना खरेदी केली. आज ते काही चुकीचं सांगतायत. प्रोसिडिंगला आम्ही मान्यता दिली अजिबात नाही. आमच्याकडे ते प्रोसिडिंग आहे. त्याच्यामध्ये आम्ही स्पष्टपणाने लेखी विरोध नोंदवलेला आहे. त्याचं कारण असं की तेरा एकर जागा जर आमच्याकडे पडून आहे तिथं कोणत्याही प्रकारचं काम झालेलं नाही. असं असताना त्या तेरा जागेवर तेरा एकर जागेवरती प्रथमतः डेव्हलपमेंट करा आणि त्याच्यानंतरच आपण नवी जागेचा विचार करूयात. खरं तर बेल्हे या ठिकाणी दादा आजही आमचा शेळ्या मेंढ्यांचा बाजार ओढ्यात भरतोय. गुडघ्या इतकाले पाय तिथं जात आहेत महाराष्ट्रातला जुना पुरातन आणि एक नंबरचा असलेला बाजार तिथे जागा नाही तिथे जागा घेणं गरजेचं होतं. तसं न करता यांनी यांना दोन रुपये मिळण्यासाठी भ्रष्टाचार करण्यासाठी नारायणगाव या ठिकाणी आवश्यकता नसताना जागा घेतलेली आहे. आदरणीय भास्कर शेठ गाडी असतील आदरणीय संतोषदादा चव्हाण असतील आम्ही या प्रक्रियेला विरोध केला. नुसता तोंडी नाही कारण त्याचं कारण असं आहे की अगोदरच्या मीटिंगमध्ये आम्ही तोंडी विरोध नोंदवला पण तो प्रोसिडिंगला आला नाही. तो लिहून घेतला गेला नाही म्हणे आम्ही लेखी विरोध नोंदवला. परंतु तोही बहुमताच्या जोरावरती त्यांनी बाजूला करून त्यांच्या बहुमताच्या जोरावर पाचवी बहुमताच्या जोरावरती आज त्या ठिकाणी जमीन घेतलेली आहे. अहवाल सांगतायत अहवाल काय आलाय? आर असेल डीडीआर असेल ते म्हणाले की तेरा एकर जागी आम्ही विचारला प्रश्न की त्या तेरा एकर जागेवर जागेवरती डेव्हलपमेंट होत नाही. दोन हजार दहा साली खरेदी केलेली ती जागा आज तिथं काही काम नाही. पण ज्या वेळेला आम्ही हा प्रश्न दादा मांडला सभागृहामध्ये त्याच्यानंतर घाईघाईनं मान्यता घेतली आणि जी जागा म्हणले वापरायोग्य नाही त्या जागेत आज उद्घाटन होतंय. आम्हाला या गोष्टीचं समाधान आहे की गेल्या अडीच वर्षापासून मी भास्कर सेठ आणि संतोष दादा आम्ही जी मागणी करत होतो की तेरा एकरमध्ये शेतकऱ्यांच्या सोयीसाठी काहीतरी करावं ती मागणी आमच्या पुरव आमच्या मागणीला तिथं प्रतिसाद मिळाला आणि आज शेतकऱ्यांसाठी मार्केट खुलं होतोय. हे आपल्या दृष्टीनं शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अत्यंत आनंदाची गोष्ट आहे.
काळे कारनामे काय काळे गाळे हे समीकरण आपल्या सगळ्यांना माहिती आहे. ज्या पद्धतीने एकाधिकारशाही चालते प्रोसिडिंग दिलं जात नाही काय लिहितात काय कळत नाही. आणि मग अशा सगळ्या याच्यामध्ये आम्ही सगळ्यांनी ठरवलं की चुकीच्या गोष्टीला पाठबळ द्यायचं नाही. जी गोष्ट चांगली आहे या पूर्व काळात देखील जी गोष्ट शेतकऱ्याच्या हिताची होती त्याला आम्ही जाहीरपणानं पाठिंबा दिलाय. नुसता मीडियात नाही तर लेखी देखील आम्ही पाठिंबा दिलेला आहे. ज्या गोष्टी चांगल्या घडतात त्यासाठी सतत आमचा पाठिंबा राहील. परंतु आजही या नारायणगाव बाजारपेठेमध्ये तुम्ही आल्यानंतर शेतकऱ्यांना राहायची व्यवस्था नाही नीट खायची व्यवस्था नाही. नारायणगावच्या बाजार समितीमध्ये फक्त कॅन्टीन आहे. ओतूरला कॅन्टीन सुरू होत नाही. का होत नाही? आपल्या सगळ्यांना माहीत नसेल. तिथे खाजगी दोन हॉटेल चालतात. ती हॉटेल बंद पडतील. आळेफाट्याला शेतकऱ्यांची व्यवस्था नाही. बेलेच्या बाजारची अवस्था अत्यंत वाईट आहे. या सगळ्या गोष्टीला विरोध करण्यासाठी आम्ही संचालकांनी सगळ्या नेत्यांना आवाहन केलं. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे असतील आमदार शरद दादा आशाताई बुचके सत्यशील दादा तालुक्यातील जे मान्यवर लोकप्रतिनिधी आहेत त्या सगळ्यांना आम्ही आवाहन केलं. आदरणीय दादा तुमचं याकरता अभिनंदन आहे की या लढ्याला तुम्ही सुरुवातीपासून जरी तुम्ही परदेशात होतात तरी सुरुवातीपासून या लढ्याला प्रचंड ताकदीनं पाठबळ दिलंय आणि तुमच्या पाठबळाच्या जोरावरती परवा मंत्र्यांना दखल घ्यावी लागली आणि स्टेटस दिलाय. जी जमीन खरेदी केली त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची नवीन डेव्हलपमेंट करू नये आम्हाला विचारल्याशिवाय. अशा प्रकारचा आदेश झाला तो आदेश त्याच्यामधली निरीक्षण आपण जर पाहिली तर सन्माननीय मंत्री महोदयांच्या लक्षात आलं की याच्यात काहीतरी काळबेर आहे. त्यांनी स्पष्टपणाने आपली निरीक्षणं नोंदवली आहे की आपण जिल्हाधिकाऱ्यांच्या कमिटीमध्ये त्या जमिनीची किंमत ठरवणं आवश्यक होतं. आपण एकरामध्ये जमिनीचा भाव किंवा टेंडर मागितलं होतं आणि खरेदी करताना गुंठ्यामध्ये खरेदी केलंय. अशा प्रकारच्या अनेक गोष्टी आहे. बारा एकच्या परवानगीमध्ये आपण ज्या पद्धतीनं अटी आणि शर्तींचा भंग केलेला आहे त्या त्या निश्चितपणाने याच्यामध्ये प्रचंड मोठा भ्रष्टाचार आहे. आम्ही सगळी मंडळी शिवधडीला राहणार आहोत. वळणवाडीचा जमिनीचा रेट इथं वळणवाडीचे आमचे अनेक शेतकरी आहेत दादा. सगळेजण आपण इथंच राहू. दोन अडीच लाखाच्या पुढे गुंठ्याचा भाव नाही पण या जमिनीचा भाव सात लाख अकरा हजार रुपये गुंठा. याचा अर्थ पाच लाख रुपये एकरापेक्षा जास्तीचा भ्रष्टाचार गुंठ्यामागे या जमिनीमध्ये. एवढा मोठा भ्रष्टाचार हा शेतकऱ्यांच्या घामाचा पैसा आम्ही निश्चितपणानं बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही. याकरता आदरणीय शरददादांच्या नेतृत्वाखाली आज हा मोर्चा आयोजित केलाय. सगळे शेतकरी अगदी परवा रात्री उशिरा सगळ्यांना कळवण्यात आलं काल दिवसभरात कळवण्यात आलं. इतक्या मोठ्या प्रमाणात आज खरं तर पाऊस उघडलाय शेतीची कामं सुरू आहे त्यामुळे लोकांना वेळ नाही तरी परंतु आपण सगळेजण वेळ काढून या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. साऱ्या शेतकरी बांधवांचं आदरणीय शरददादांच्या वतीनं आम्हा तीनही संचालकांच्या वतीनं मनापासून आभार मानतो आणि मला खात्री आहे आपल्या ताकदीच्या जोरावर हा भ्रष्टाचार आपण त्यांना जिरू देणार नाही अशा प्रकारची आपल्याला खात्री देतो. पुन्हा एकदा उपस्थित आपल्या सगळ्यांचा मनापासून आभार मानतो आणि खास आभार पुन्हा एकदा शरददादांचा या करता.
आज आपण सत्तेत आहात. आम्ही सगळ्यांना आवाहन केलंय. सगळेजण आम्हाला मदत करतायत काही मंडळी करत नाहीत. ते सोडून द्या आपण मला खात्री आहे दादांच्या नेतृत्वाखाली दादांच्या ताकदीनं आज आम्ही याचा छडा लावल्याशिवाय किंवा या भ्रष्टाचाराला बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा या भ्रष्टाचाराच्या भ्रष्टाचारी सभापतींचा आणि त्यांना साथ देणाऱ्या संचालकांचा जाहीरपणाने निषेध करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र जय गुरुदेव.